नमस्कार. शहादा शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया समोरून म्हसावद पोलिसांच्या गाडीतून एक आरोपी पळाला. म्हसावद पोलीस ठाण्याअंतर्गत सावलापाणी गावात फिर्यादीला लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानुसार फिर्यादी निले निलेश रामचंद्र राठोड, वय पंचवीस, राहणार बोकराडा, तालुका पाटी, जिल्हा बडवाणी यांच्या फिर्यादीनुसार आरोपींना आरोपींनी निलेश राठोड यांना बोलावून तुमच्यासाठी आम्ही पोरगी शोधून ठेवली आहे असे सांगून बोलावून घेतले व तेथे त्यांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांनी म्हसावद पोलीस ठाण्या ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस प्रमाणे भाग पाच, तीनशे सत्तर, चारशे वीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे संबंधित आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानुसार एकूण आठ आरोपी असून तीन आरोपी फरार झाले आहेत, तर पाच आरोपींना म्हसावद पोलीस ठाण्यात आणून आज शहादा कोर्टात हजर करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरेसह तीन पोलीस कर्मचारी आरोपीला गाडीने घेऊन जात असताना आरोपीने पोलिसांना गुंगारा देत पळ काढल्याने nandurbar पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. जलसिंग प्रेमदास मोरे, राहणार नांदी कंसाई, तालुका शहादा असे फरार आरोपीचे नाव आहे. म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस भाग पाच नुसार तीनशे सत्तर, चारशे वीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे संबंधित आरोपींवर म्हसावद पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. म्हसावद पोलिसांनी त्यांना दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली होती. आरोपींना आज शहादा कोर्टात हजर करण्यात आले. त्या आरोपींना चार ते पाच दिवसाची पोलीस कस्टडी म्हणून शहादा पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना एक आरोपी पोलिसांच्या गाडीतून उडी मारून पळून गेला. फरारी जलसिंग मोरे यांच्या शोधासाठी nandurbar पोलिसांची पथके पाठवली असून त्यांचा कसून शोध घेण्यात येत आहे. Satpuda twenty four साठी नितीन सावळे, शहादा.